कोतुळ ग्रामपंचायतीत त्र्याण्णव बचत गटांना फळझाडांचे वाटप. अकोले तालुक्यातील कोतुळ ग्रामपंचायत व पंचायत समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सन्मान महिला ग्राम संघाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियानांतर्गत त्र्याण्णव महिला बचत गटांना विविध फळझाडांचे वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात आंबा, पेरू, लिंबू, शेवगा, हादगा, चिंच, आवळा, सीताफळ, बांबू, बेहळा यासारख्या लाभदायक झाडांचा समावेश होता. प्रत्येक महिलेला झाडांचे महत्त्व आणि लागवड पद्धतीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी कोतुळ ग्रामपंचायत सरपंच भास्कर लोहकरे, ग्रामविकास अधिकारी शरद वावीकर, सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. ग्रामपंचायतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण मोहिमेला चालना दिली.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियानाअंतर्गत अ, पंचायत समिती अकोले तसेच अम, कोतुळ गावातर्फे सन्मान महिला ग्राम संघ यांच्या मार्फत अम, अ, त्र्याण्णव बचत गटांना झाडांची वाटप ग्रामपंचायत यांनी अ, झाडे दिलेली आहेत. तरी त्र्याण्णव गटांना झाडांची प्रत्येक गटाला अ, पाच प्रमाणे झाडांची वाटप करत आहे.
झाडं काय काय?
झाडांमध्ये अ, लिंबू आहे, शेवगा आहे, हादग्याचं झाड आहे, आंबा आहे आणि कढीपत्त्याचं झाड आहे.
एका बचत गटामध्ये किती महिलांना आहे?
एका बचत गटामध्ये अम, दहा महिला आहेत ना, तर पाच झाडे देण्यात आलेली आहेत.
एका बचत गटाला?
हो, एका बचत गटाला पाच झाडे दिली.
किती बचत गट आहे एकूण?
एकूण त्र्याण्णव बचत गट आहेत.
कशा मार्फत हे झाडे?
हे अ, ग्रामपंचायतनी अ, दिलेले ते झाडं म- महिला बचत गटांना.
कोण वाटप करतंय?
हे अ, अम, सरपंच अ, लोकरे साहेब यांनी वाटप केलेले आहे बचत गटांच्या महिलांना ही झाडं.
आज आपण शाळेमध्ये शासनाच्या वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन अंतर्गत ग्रामपंचायतने वृक्ष रोपं पुरवली आणि ती विद्यार्थ्यांना आज वाटप केलेली आहेत. सर्व विद्यार्थी आपापल्या घरी शेतावर आणि बांधावर या झाडांचं अ, रोपण करतील. याचा फायदा गावातील सर्व विद्यार्थी आणि पालक यांना होणार आहे. सर्वांनी त्याचं पा पोषण करायचं आहे आणि संवर्धन करायचं आहे.
Akole nine news आपल्या गावातील बातम्या, अपडेट्स व कार्यक्रमासाठी आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.